आणि धर्माच्या नावावर आणि 5 किलो अनाज देऊन विकास होणार नाही आहे.
वगैरे तुम्हाला
कसं आहे सर, भाजपचं स्टेटमेंट होतं की बा घराणेशाही नको, घराणेशाही चालू आहे.
आमच्या इथं पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. खूप वर्षापासून इथं पाण्याचा असा प्रश्न आहे की बा पाणी, शुद्ध पाणी यायला पाहिजे, ते कधीपासून त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. जुनीच मशिनरी आहे तिथं.
आमचे प्रश्न असेच आहे की दादा इथं मार्केट नाही आहे आणि इथं कसं एवढा केळीपट्टा असल्यावर पण इथं मार्केट नाही. इथलं म्हणजे मार्केट आहे ते पूर्ण फैललेलं आहे.
आज ज्या विद्यमान खासदार आहेत रक्षाताई, मला वाटतं यांची ही तिसरी टर्म आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये अजूनही यांनी मोठा प्रोजेक्ट आणलेला नाही. तर प्रत्येक मतदाराने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की बा मणिपूरच्या आमच्या माता भगिनीवर जेव्हा नग्न धिंड काढण्यात आली तेव्हा हे झोपले होते का?
न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. राम राम मंडळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आढावा घेतो आहे. मी आता सध्या आहे रावेर मतदारसंघामध्ये आणि रावेर मतदारसंघातलं महत्त्वाचं गाव समजलं जाणारं मुक्ताईनगर या ठिकाणी मी आहे. तालुक्याचा हा संपूर्ण परिसर आहे. अत्यंत वर्दळ असते, वस्ती मोठी आहे, तालुक्याचं गाव आहे, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची देखील रेलचेल खूप मोठ्या प्रमाणावर असते. आता मी या संपूर्ण परिसरामधले व्यापारी जे आहेत त्यांना विचारणार आहे की नेमकं या ठिकाणचं वातावरण कसं आहे, काय परिस्थिती आहे. कारण लोकसभा निवडणूक म्हटली की नेते मंडळी येणार, प्रचार करणार, प्रसार करणार, परंतु तालुक्याचा खऱ्या अर्थानं सर या ठिकाणी विकास झाला आहे का? काय नेमके महत्वाचे प्रश्न आहेत की जे अद्यापर्यंत या ठिकाणी प्रलंबित आहे?
आमच्या इथं पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. खूप वर्षापासून इथं पाण्याचा असा प्रश्न आहे की बा पाणी, शुद्ध पाणी यायला पाहिजे, ते कधीपासून त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. जुनीच मशिनरी आहे तिथं, तर ती नवीन यावी वा यासाठी प्रयत्न झाला पाहिजे होता.
अच्छा. आता लोकसभा निवडणूक सुरू आहे, प्रत्येक पक्षाचे उमेदवार तुमच्याकडे आता प्रचारासाठी येणार, काय नेमकी तुमची मागणी असणार आहे?
मागणी काय तशी आमच्या तर इथं बरेचसे सोयी झालेली आहे, पण असं सांगता येणार नाही आता काय काय नेमकं काय काय आता काय हवं आहे ते. पण आमचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न, तो सोडवला पाहिजे.
पण तुम्ही आता पाण्याचा, ओके, पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. व्यवसाय तुम्ही करता आहात, व्यवसायामध्ये काय नेमकी प्रगती वाटते? GSTचा जो विषय आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत, काय नेमकं ओव्हरऑल तुमच्या व्यवसायाबदली परिस्थिती?
व्यवसाय तर त्या कसं इथलं मार्केट जसं पाहिजे तसं एकदम हार्ड अँड फास्टवालं नाही आहे.
ओके,
जसं कारण इथली परिस्थिती जशी आहे मार्केटची, ती म्हणजे बरीचशी गावं तुटल्यामुळे इथलं व्यापार थोडा कमी कमी दर्जाचा आहे.
कमी आहे. अच्छा, म्हणजे व्यापार वृद्धिंगत व्हावा यासाठी देखील प्रयत्न केला गेला पाहिजे.
त्यामुळे हां, प्रयत्न केला पाहिजे की बा याचा भाग.
ओके सर, तुम्हाला काय वाटतं ओव्हरऑल ही संपूर्ण तालुक्याची? चला, बोलायला इच्छुक नाही आहेत. आपण आता या व्यतिरिक्त इतरही व्यावसायिकांशी बोलणार आहोत, कारण हा संपूर्ण तालुका जो आहे तो खूप मोठा आहे. हा केळीपट्टा आहे, या ठिकाणी केळीचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. लघु उद्योजक देखील आपल्या सोबत आहेत. दादा, तुमचं रामराम मंडळीत स्वागत.
राम राम मंडळी.
काय नेमकं तुमचे या तालुक्याचे प्रश्न आहेत?
आमचे प्रश्न असेच आहे की दादा इथं मार्केट नाही आहे आणि इथं कसं एवढा केळीपट्टा असल्यावर पण इथं मार्केट नाही. इथलं म्हणजे मार्केट आहे ते पूर्ण फैललेलं आहे आणि इथं व्यापार नाही, काही नाही. आमची एकच आहे की इथं व्यापार हे व्हायला पाहिजे चांगला प्रगत.
तरुणांना जो बेरोजगारीचा प्रश्न नेहमी हिणावत असतो तो संपलाय का? काय नेमकी परिस्थिती?
नाही, अजून संपलेला नाही आहे दादा तो. इथं MIDC नाही, काही नाही, त्याच्यामुळे इथले जे तरुण आहे ते पूर्ण बेरोजगार आहे.
अच्छा, मग आता या संपूर्ण परिस्थितीमध्ये आता लोकसभेचे उमेदवार तुमच्याकडे येतील, काय नेमकं त्यांच्याकडनं तुम्ही अपेक्षा व्यक्त करणार?
हां, आमची अपेक्षा फक्त एवढीच राहील की त्यांनी आम्हाला आमच्यासारख्यांना खूप मोठा रोजगार द्यावा आणि MIDC वगैरे ह्या आणावी.
अच्छा, आता विद्यमान खासदारांनी यासाठी प्रयत्न केले नाहीत का?
नाही अजून.
लोकसभेच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर लोकसभेमध्ये विकास जो आहे तो संथ गतीने होतो आहे.
विद्यमान खासदार
आज मेन प्रश्न काय आहे? शिक्षण, रोजगार. तरुणांना रोजगार पाहिजे ना, त्यांना रोजगारच उपलब्ध नाही आहे. आणि म्हणून धर्माच्या नावावर राजकारण करण्यापेक्षा जर सर्व धर्म समभाव ठेवून या देशाला पुढे नेलं, पक्ष कुठलाही असो आम्हाला विरोध नाही आहे, पण तरुणांच्या हाताला काम पाहिजे आणि शिक्षण पाहिजे तरुणांना, एवढीच माझी अपेक्षा आहे खासदाराकडून. आणि आजपर्यंत एवढ्या ह्या आज ज्या विद्यमान खासदार आहेत रक्षाताई, मला वाटतं यांची ही तिसरी टर्म आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये अजूनही यांनी मोठा प्रोजेक्ट आणलेला नाही. यापूर्वी जे खासदार होते YS Mahajan, ते कधी दिसलेच नाही लोक मतदारांना. सेम कंडिशन आजही तशीच आहे. तर मला वाटतं की जे पण खासदार होतील त्या खासदारांनी मुक्ताईनगर किंवा रावेर या मतदारसंघामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट उभारावे आणि सर्वांना शिक्षण महत्त्वाचं आहे सर, कारण जर शिकला तोच टिकलेला आहे आणि धर्माच्या नावावर आणि 5 किलो अनाज देऊन विकास होणार नाही आहे. म्हणून या याच्यामध्ये उद्योग उभारले जावेत आणि शिक्षणाची क्रांती व्हावी, एवढीच माझी या भीम जयंतीला आपल्याला सांगायचं वाटतं.
पण परंपरागत तोच तोच उमेदवार तोच तोच उमेदवारी करतोय, बदल वगैरे तुम्हाला?
कसं आहे सर, भाजपचं स्टेटमेंट होतं की बा घराणेशाही नको, घराणेशाही चालू आहे.
घराणेशाही नको, ज्याच्याकडे गट्स आहेत त्याला तिकीट द्या ना. भरपूर लोक आहेत समाजामध्ये, त्यांची ॲबिलिटी आहे पण त्यांच्याकडे पैसा नाही, म्हणून मग त्यांना तिकीट द्यायचंच नाही का? कारण का त्यांनी आयुष्यभर स्वतंत्र उचलायचे का? हा पण एक मुद्दा आहे ना.
तुम्हाला काय वाटतं, आता परिवर्तन होईल या लोकसभा निवडणुकीमध्ये?
सर, मला वाटतं परिवर्तन होणार नाही, कारण BJP साम दाम दंडभेद वापरत आहे. मग तो EVMचा मुद्दा असो, कोणी असो, जगामध्ये कुठल्याच राष्ट्रामध्ये EVM वापरला जात नाही, फक्त भारतामध्ये EVMचा वापर होतो.
त्यामुळे तुम्हाला वाटतं
आणि EVMवरती सगळे शंका घेत आहे.
बरं, तुम्ही एक वैयक्तिक मतदार म्हणून तुम्ही स्वतः मतदान करणार का?
मग मतदान तर करणारच ना.
मग आता EVM वरती जरी तुमचा भरोसा नाही तरी तुम्हाला मतदान
मी नोटाला मतदान करेल, पण मतदान करेल. काय सांगू सर?
तुम्हाला काय वाटतंय, संपूर्ण देशाचं जे राजकारण चाललंय त्या राजकारणामधनं आता नेमकी परिस्थिती तुम्हाला काय वाटते, कुठं जातोय आपण, लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे वाटतं?
लोकशाहीकडून तानाशाही आलेली आहे, 100% आलेली आहे सर. आणि मला एक म्हणायचं आहे की जे खासदार कुठलाही असो खासदार, तर प्रत्येक मतदाराने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की मणिपूरच्या आमच्या माता भगिनीवर जेव्हा नग्न धिंडा काढण्यात आली तेव्हा हे झोपले होते का? तो मुद्दा का हे घेतला जातो तुमच्या चर्चेमध्ये? त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? आपल्याकडे एक उदाहरण इतिहासाचं की रांझ्याच्या पाटलाने जेव्हा एका 70 वर्ष तरुणीवर बलात्कार केला तेव्हा छत्रपतींनी त्याचे हातपाय झाडून त्याला त्या चौरंगा केला. मग ते शासन जर तुमच्याकडे असेल आणि माता बहिणींची आमची इज्जत जर तुमच्या हातात चांगली असेल तर आम्ही तुम्हाला मतदान करू, नाही तर तुमच्या ढोपराला लाथा मारू.
विद्यमान खासदारांनी अशा प्रकारचे बेरोजगारी मुक्त व्हावे असे प्रयत्न केलेले नाही आहे, त्यामुळे तरुणांचे देखील इथं प्रश्न गंभीर आहे. तरुणांना देखील वाटतं की रोजगार निर्मिती व्हावी, या ठिकाणी जो व्यापार आहे तो व्यापार वृद्धिंगत होण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. एवढा मोठा केळीचा पट्टा आहे की या ठिकाणावरनं केळी एक्सपोर्ट केली जाते, तर या केळी व्यवसायाला देखील वृद्धिंगत करण्यासाठीचा प्रयत्न शासनातर्फे केला गेला पाहिजे, लोकप्रतिनिधींकडून केला गेला पाहिजे. अशा माफक अपेक्षा या ठिकाणच्या व्यापाऱ्यांच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे मुद्दे पुन्हा चर्चेला येत आहेत. खरं तर जळगावचं तापमान जे आहे ते संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावरती असतं. आता निवडणुका लागल्या आहेत, त्यामुळे निवडणुकीचं देखील तापमान वाढू लागलेलं आहे. उमेदवार निश्चिती झालेली आहे काही पक्षांची, परंतु अद्याप देखील काही पक्षांची उमेदवार निश्चित नाही आहे. ज्यांचे नावं डिक्लेअर झाले त्यांचे AB form पर्यंत त्यांचं तिकीट राहील का, असे देखील चर्चेचे विषय आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते लवकरच आपल्याला समोर येईल. एकंदरीत तुम्हाला रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती आम्ही दाखवतोय, इतरही मतदारसंघाची आम्ही परिस्थिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आमचा चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. दिलीप कोळीसह अभिजित पाटील, आवाज मराठी, मुक्ताईनगर.